नमस्कार. आज आपण धनु लग्नाच्या जातकांसाठी चालू असलेल्या वक्री शनि, मंगळ, रवी, राहू या ग्रहांच्या गोचर स्थितीचा विचार करणार आहोत. हा विचार फक्त गोचर म्हणून नव्हे, तर ह्या लग्नासाठी तारक, मारक आणि बाधक ग्रहांचा सखोल अभ्यास करणार आहोत. त्यामुळे हे फलित अधिक अचूकतेकडे नेण्याचा प्रयत्न राहील. धनुलग्न द्विस्वभाव राशी, लग्नेश आणि चतुर्थेश गुरु या लग्नासाठीचा तारक ग्रह. शनि द्वितीयेश व तृतीयेश वक्री असून चतुर्थ भावात, मंगळ पंचमेश आणि द्वादशेश असून दशम भावात, रवी नवमेश नवम भावात, राहू तृतीय भावात, केतू नवम भावात, शुक्र षष्ठेश आणि लाभेश सप्तम भावात, बुध सप्तमेश व दशमेश आणि बाधकेश देखील. या लग्नासाठी तारक ग्रह रवी, गुरु आणि शुक्र आहेत. मारक ग्रह शनि दुसऱ्या भावाचा आणि बुध सातव्या भावाचा. बाधक ग्रह धनु द्विस्वभाव राशी, सातवा भाव बाधक स्वामी बुध बाधकेश, म्हणून बुध गोचरात किंवा दशेत पापयोगात असेल तर अडथळे, ताण आणि करारमदारात गुंतागुंत वाढेल. ग्रहांच्या परस्पर दृष्टी योग, वक्री शनी आणि मंगळ तणाव, जुन्या गोष्टी पुन्हा समोर येतील. रवी आणि केतू युती, भाग्य वरिष्ठ गुरूंसोबत विसंवाद राहील. राहूची ग्रहांवरील दृष्टी, घाईने निर्णय, त्यामुळे दिशाभूल. शुक्र सप्तमात, भागीदारीत गोड तिखट अनुभव. ग्रहांप्रमाणे गोचर परिणाम. वक्री शनी द्वितीयेश आणि तृतीयेश होऊन चतुर्थ भावात आहे. आर्थिक निर्णयांमध्ये सावधगिरी बाळगली पाहिजे. कुटुंबात मतभेद, आई किंवा मालमत्ता विषयक काळजी घेतली पाहिजे. तारक गुरुची दृष्टी असेल तर असल्यामुळे संकट टळेल. मंगळ पंचमेश द्वादशेश दशमभावामध्ये करिअरमध्ये उग्रता, सहकाऱ्यांशी संघर्ष, परदेशी संधी मिळू शकतात, पण खर्च वाढेल. रवी नवमेश केतूसह नवमातच आहे. भाग्यवृत्तीत उतार चढाव, वरिष्ठांकडून अपेक्षित पाठिंबा कमी राहील. राहू तृतीय भावात नवीन संपर्क पण खोट्या माहितीचा धोका, मानसिक चंचलता वाढलेली असेल. केतू नवम भावात धार्मिकता वाढेल पण एकटेपणाही जाणवेल. गुरूंच्या मार्गदर्शनावर विश्वास कमी होईल. वर्गनिहाय परिस्थिती अशी आहे विद्यार्थी वर्गांसाठी. बुध बाधकेश असल्याने लक्ष विचलित होण्याची शक्यता. अभ्यासात सातत्य ठेवले तर तारक गुरु मदत करू शकेल. स्पर्धा परीक्षांसाठी पुनरावृत्ती व नियोजन हे आवश्यक राहील. अविवाहित महिलांसाठी शुक्र लाभेश असून विवाहासाठी घाई टाळावी. चुकीचे प्रस्ताव येऊ शकतात. गुरुवार शुक्रवार विवाहाची चर्चा केल्यास योग्य ठरेल. विवाहित महिलांसाठी जोडीदाराच्या कामात बदल, संवादात सावधगिरी, भावनिक गैरसमज टाळा. गर्भवती स्त्रियांसाठी मंगळ आणि शनी ताणामुळे परस्पर योगामध्ये असल्यामुळे समसप्तक योगात असल्यामुळे आरोग्य तपासणी वेळेवर करा. विश्रांती, पौष्टिक आहार, मानसिक शांतता आवश्यक. नोकरी वर्गासाठी कार्यालयीन राजकारण, वरिष्ठांसोबत संयमाने वागा. नवीन जबाबदाऱ्या लाभदायक, पण सुरुवातीला ताण राहील. या लग्नाच्या राजकीय व्यक्तींसाठी लोकसंपर्क वाढेल, पण विरोधकांचा दबाव राहील. भाषणात अचूकता ठेवल्यास फायदा होईल. चुकीचे वक्तव्य वाद निर्माण करतील. व्यावसायिक भागीदारातील नफा तोटा दोन्ही शक्यता. करार व कागदपत्रे नीट तपासून घ्या. सिनियर सिटीजन्स अर्थात वृद्ध व्यक्तींसाठी आरोग्य, विशेषतः हाडे, सांधे, रक्तदाब यावर लक्ष असू द्या. जुन्या आजारांचा त्रास वाढू शकतो. या लग्नातला जर शनी महादशा चालू असेल तर त्याचे विशेष परिणाम काय होतील? आर्थिक क्षेत्रामध्ये सावधगिरी बाळगा, खर्च नियंत्रित ठेवा. तृतीयशात्वामुळे जास्त मेहनत पण फळ मात्र उशिरा मिळेल. चतुर्थ भावाशी म्हणजे ग्रहसख्याच्या भावाशी संबंधामुळे घर, जमीन, वाहन विषयक कामांमध्ये विलंब जाणवतोय. मंगळ आणि बुधाच्या पापदृष्टीपासून बचाव करण्यासाठी उपाय आवश्यक राहील.
तारक गुरुचा लाभ मिळवण्यासाठी अध्यात्म आणि गुरुसेवा फार महत्त्वाची ठरू शकते. शनीचे संतुलन साधण्यासाठी शनिवारी काळे तीळ, काळे कपडे दान करा. ओम शम शनैश्चराय नमः हा जप 108 वेळा करा. मंगळ संतुलन करण्यासाठी मंगळवारी हनुमान चालिसा सकाळ आणि संध्याकाळ म्हणा, पठण करा. मसूर डाळ दान करू शकता. रवीच्या संतुलनासाठी सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. शुक्र संतुलनासाठी कुलदेवीची उपासना करा. बुध संतुलनासाठी हिरवे मूग दान करा. ओम बुम बुधाय नमः हा जप 108 वेळा म्हणा. गुरुच्या संतुलनासाठी वडीलधाऱ्या व्यक्तींना, गुरुसमान व्यक्तींना मान सन्मान द्या. धनुलग्नाच्या जातकांसाठी हा काळ आव्हानात्मक असला तरी ग्रहांचा आधार, योग्य आणि संयम यामुळे तुम्ही अडथळे पार करू शकता. नियमित साधना, शिस्त आणि योग्य मार्गदर्शनामुळे तुम्ही सुरक्षित राहाल. धन्यवाद.